Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजी शहरातील पाणी पुरवठा विस्कळीत. इचलकरंजी शहरात पाणी पुरवठा करण्यात येत असलेल्या कृष्णा पाणी पुरवठा योजनेच्या मजरेवाडीकडून येणारी जुनी पाण्याची दाब नलिकेस आज मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी शिरढोण गावाजवळ बांदार हायस्कूल समोर गळती लागल्यामुळे इचलकरंजी शहरात होत असलेला पाणी पुरवठा आज सकाळी 9 वाजल्यापासून तातडीने बंद करण्यात आलेला आहे. सदर ठिकाणची गळती काढण्याचे काम महानगरपालिकेच्या वतीने तातडीने हाती घेतल्याने शहराचा पाणी पुरवठा खंडित होणार असल्याने नागरिकांना अपुरा पाणी पुरवठा होणार आहे. याबद्दल महानगरपालिका प्रशासन दिलगिरी आहे. सदर पाईपलाईनची गळती काढण्याचे काम पूर्ण होताच शहराचा पाणी पुरवठा पूर्ववत करण्यात येईल. तरी शहरातील नागरिकांनी आपल्या जवळचा उपलब्ध पाणीसाठा जपून वापरून महानगरपालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्याकडून करण्यात येत आहे. News channel.